शिवसेना महिला आघाडीच्या वतीने ठाण्यातील गोदुताई परुळेकर मैदानामध्ये हळदी कुंकू सोहळा दणक्यात पार पडला. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या पत्नी रश्मी ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हजारो महिलांनी वाण लुटले. यावेळी विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांचा या कार्यक्रमामध्ये विशेष सत्कार करण्यात आला. तसेच लकी ड्रॉ काढून महिलांना आकर्षक बक्षिसे देण्यात आली. या सोहळ्याच्या निमित्ताने ठाण्याचे मैदान महिलांच्या गर्दीने ओव्हरपॅक झालं होतं. रश्मी ठाकरे यांनी मोठ्या आस्थेने महिलांशी संवाद साधून त्यांची विचारपूस केली. यावेळी शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे, महिला जिल्हा संघटक रेखा खोपकर, निलम ढवण, रंजना शिंत्रे, माजी नगरसेविका नंदिनी विचारे, महिला उपजिल्हा संघटक महेश्वरी तरे, आकांक्षा राणे, संपदा पांचाळ, वासंती राऊत, प्रमिला भांगे, उपशहर संघटक मंजिरी ढमाले, महिला विधानसभा क्षेत्र संघटक शीतल हुंडोरे मेंढे शीतल हुंडारे मेंढे, महिला विभाग संघटक संपदा उरणकर, ज्योती काळी ज्योती कोळी, नंदा महेश कोथळे, माजी नगरसेविका रागिनी बैरीशेट्टी, महिला उपविभाग संघटक राजश्री सुर्वे, उषा बोरुडे, धनश्री विचारे, रोशनी शिंदे, स्मिता आंग्रे, मानसी पालवे, अनिता हिलाल, ज्योती दुग्गल, खुशबू रावल यांच्यासह युवती सेनेच्या पदाधिकारी आणि महिला मोठ्या संख्येने येथे उपस्थित होत्या.
विजेती आणि तिला काय मिळणार असेल सांगा? पदरावरती जरतारीचा मोर नाचरा हवा, अर्थात पैठणी. सीमा शिर्के, सीमा शिर्के कर्तृत्ववान महिलांमध्ये आपण त्यांचा सन्मान करत आहोत. स्कूल बस चालवणं, त्याचप्रमाणे ट्रॅव्हलची बस चालवतात. जवळ यायचे. गणेश दर्शन स्पर्धेतील विजयचंद गुप्ता, रवींद्र चव्हाण, प्रशांत वाळंज, बाळा मस्कर, राजू चापले, कृपया यांनी मंचाजवळ यायचं आहे. आज या तिळगुळ समारंभामध्ये, हळदी कुंकवाच्या समारंभामध्ये यायचं आहे. गणपतीमध्ये आपण परीक्षण केलं होतं. खूप सुंदर सुंदर अशी सजावट आपल्याला पाहायला मिळाली होती.